Hello, hi, good morning all and welcome back to our new vlog. So welcome back to Dilkash Marathi vlogger. आजचा नवीन दिवस, नवीन सुरुवात. सो आज आहे गोविंदा. सो गोविंदाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर दहीहंडी पाहण्याची एक वेगळीच मजा असते, कारण माझं ऑफिस आहे टेंभी नाक्याला आणि टेंभी नाक्याला बऱ्याच जणांना माहिती असेल की किती मोठं तिकडे सेलिब्रेशन असतं आणि किती सारे पथक वेगवेगळे तिकडे येतात. सो आज तुम्हाला दहीहंडी बघायला मिळणार आहे आणि दहीहंडी बघण्याची मजा फार वेगळीच असते. तर ॲक्च्युली झालं आज असं की मला उठायला थोडं लेटच झालं, पण स्टील it is okay. म्हणजे मी काही टिफिन नाही बनवला आहे, पण लगेचच कपडे वगैरे इस्त्री करून घेतले आणि आता मी फ्रेश होते, तयार होते आणि निघते आहे ऑफिससाठी. So stay tune. Yes, तर मी आता तयार झालेली आहे छान अशी ऑफिससाठी आणि आत्ता मी निघते आहे. बॅग घेते, पाऊससुद्धा आहे बाहेर. दहीहंडी आहे म्हणजे पाऊस असणारच. सो पाऊस आहे त्यामुळे आता लगेचच मी बॅग घेते आणि निघते आहे. बघूया आता मला कोणती ट्रेन मिळते, काय कसं असेल आजचं माझं ट्रॅव्हल, बट it's okay. <laughs> निघते मी आता घरातून. सो बघत राहा आजचा पूर्ण व्लॉग आणि आवडल्यास जरूर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.
तर नायगावपासून मी दादरला तर आली स्टँडिंगच, पण आता दादरवरून मी ट्रेन पकडली आहे. इथे मोस्टली मला बसायला सीट मिळते. सो मी आता दादरवरून ट्रेन पकडली आणि ठाण्याला उतरणार. ठाण्याला उतरली आज तर काय बस तिकडे जाणारच नाही, कारण तिकडे फेस्टिवल असल्यामुळे बसेस जात नाही. सो मी चालत चालत चालली. ऑलरेडी लेट आहे, बट स्टील आता ऑप्शन नाही आहे, चालत जावंच लागेल. तळापाळीचं हे दृश्य आहे, खूपच सुंदर. पाऊस आहे त्यामुळे खूपच इथे सुंदरता सुंदरता. आता मी चालत आहे टुवर्ड्स टेंभी नाका आणि इथे पहा, हे असं दिघे साहेबांची जी दहीहंडी आहे ही आहे आणि इथे प्रत्येक पथक येऊन सलामी देत असतो. घाटकोपरवरून खूप लांबून लांबून विरारवरून वगैरे पथक येत असतात, कारण इथे खूप सारे सेलिब्रिटीज आज येणार आहेत. तर तुम्ही आता थोड्याच वेळात पहा.
नमस्कार. आता जागो झाले ना?
मात्र वाढतच चाललेलं आहे. हा, वर्षावर्ष मी येतो इथे, साहेबांचं प्रेम आहे, आम्हाला बोलवतात. जय श्रीराम. साहेब आम्हाला बोलवतात, मी वर्षानुवर्ष येतो. आता ह्या थराचं पण लागलं आणि जिंकून आले, वर्ल्ड रेकॉर्ड झालं. ठाण्यामध्ये आता मॅजिक आहेच ना. हा, छान दिसतात ना सर्व. मराठीत बोलू का डायलॉग बोलू का हिंदी? अंजली, अंजली, मी तुला विसरू हे शक्य नाही आणि तू मला विसर ही मी कधी देणार नाही. मैं तुला भूल जाऊंगा वो नहीं सकता और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं तुम्ही आता पाहिलं की ॲक्टर सुनील शेट्टी इथे येऊन गेले आणि सगळ्यांनाच एक उत्सुकता असते, कारण एव्हरी इयर इथे नवीन नवीन सेलिब्रिटीज आणि जे मराठी सिरियलमधले ॲक्टर ॲक्ट्रेस सगळेच जण येतात त्यामुळे. आणि आता तुम्ही इथे पहा, ही दहीहंडी इथे लावत आहेत, प्रत्येकजण इथे सलामी देत असतो. सो इथे आता 1 2 3 4 5 थर लावलेले आहेत त्यांनी आणि अशा प्रकारे इथे खूपच भारी मजा येते पाहायला. दहीहंडी जर तुम्ही म्हणजे तुम्हाला जर तुम्ही नियर ठाणे कुठे कुठे राहत असाल तर ही दहीहंडी तर तुम्हाला माहीतच असेल. आणि इथली असलेली अफाट गर्दी की तिथे उभं राहण्यासाठी सुद्धा जागा नसते, खूप जास्त गर्दी असते. माणसं अशी दिसत आहेत जणू काही मुंग्याच आहेत.
प्रयत्न सुरू आहे मंडळ.
नाही रे, कारण झूम केलं तर ते एकदम ब्लर होतंय.
शेवटचा गोविंद बघा, प्रत्येकाचा सराव आहे. साहेबांच्या हंडीला सलामी द्यायची आहे. महावीर मनोरा थराचा थरार. छोटा महापुरुष बघा कसा स्पीड आहे, नजरा बघा, नजरेत आग आहे, जिद्द जिंकण्याची आहे. जिद्द हंडी की भरी
Hello, hi. So आत्ता वाजले आहेत 8 आणि मी घरी आली आहे. फायनली घरी पोचली. आज पाऊससुद्धा खूप जास्त आहे आणि मजा आली आज गोविंदा बघायला. म्हणजे दहीहंडी मजाच येते. वेगवेगळे सेलिब्रिटीज येतात आणि जे मराठी ॲक्टर्स ॲक्ट्रेस आहेत सिरियलमध्ये ते येतात. खूप जण आज येऊन गेले. त्याचबरोबर सुनील शेट्टीसुद्धा येऊन गेले आहेत. सो मी ते सगळं काही या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. सो व्हिडिओ ते शेवटपर्यंत पहा. आणि आत्ता मी छान फ्रेश होते, कारण आता मला जेवणाचं बघायचं आहे. आणि जेवणामध्ये आता मी भजी बनवणार आहे. आकाशची फेवरेट बटाटा भजी बनवते. सो जेवण करते आणि सो जेवण करून घेते आधी.
छान फ्रेश वगैरे झाली आणि किचनमध्ये आली. म्हटलं आधी चहा ठेवते. तर तो जे पण काही थोडाफार पसारा होता ते आवराआवर केला आणि दूध गरम करायला ठेवलं. त्यानंतर चहासुद्धा ठेवली. तोपर्यंत आकाश आलाच आणि त्याने गणपतीसाठी काही थोडंफार डेकोरेशनचं सामान आणलं आहे, तर ते तो चेक करून बघत होता लाईट्स वगैरे. आणि मग आम्ही मस्तपैकी गरमागरम चहा विथ टोस्ट घेतला. सो आज आकाशने सांगितलेले आहे की डाळ भात आणि त्याची फेवरेट भजी, बटाटा भजी बनवायची आहे. तर मग ती बटाटा भजी बनवणार आणि मग आम्ही जेवणार. सो असा ओव्हरऑल माझा डे होता. सो तुम्हाला हा ब्लॉग I hope आवडला असेल. आवडला जरूर लाईक, शेअर आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. So thank you so much for watching.